जेल रोडवरील गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील एका गाळ्यात माजी नगरसेवक पदाधिकारी संशयित अशोक सातभाई व त्यांचा मुलगा अश्विनी सातभाई यांनी अवैधरित्या दारूच्या बाटल्यांचा मोठा साठा करून ठेवल्याची धक्कादायक बाब पोलिसांच्या छाप्यात उघडकीस आली. बुधवारी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून उपनगर पोलिसांनी टाकलेल्या धाडीत सातभाई यांच्या मालकीच्या गाळ्यातून दारूच्या बाटल्यांनी भरलेली सुमारे अठ्ठ्याण्णव खोकी इतका मद्यसाठा हस्तगत करण्यात आल्याची माहिती उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात अवैध धंद्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. यानुसार परिमंडळ दोन मध्ये अवैध धंद्यांविरोधात जोरदार कारवाई मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी, शेखर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली आहे. दरम्यान बुधवारी पोलीस अधिकाऱ्यांना मिळालेल्या खात्रीशीर गोपनीय माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजय फुलपगारे, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, शशिकांत पवार या पथकाने गोल्डन नेस्ट समोरील अशोक सातभाई यांच्या गाळ्यावरती धडक दिली. चार क्रमांकाच्या गाळ्यात संशयास्पद वस्तू दिसून आल्याने सातभाई पिता पुत्रांकडून पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल व्हिस्कीच्या अकराशे बावन्न सीलबंद बाटल्यांचे एकूण चोवीस खोके, किंमत एक लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये, ब्लू व्हिस्कीच्या तीन हजार पाचशे बावन्न व्हिस्कीच्या सीलबंद बाटल्यांचे चौऱ्याहत्तर खोके, किंमत पाच लाख अडुसष्ट हजार तीनशे वीस रुपये, साडेसात लाखाचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे. या मद्यसाठ्याबाबत कुठलाही परवाना त्यांच्याकडे आढळून आला नाही किंवा त्यांना याबाबतची माहिती देता आली नाही, म्हणून पोलिसांनी संशयित सातभाई पिता पुत्र विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.